Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. पाझर तलावाच्या भिंतीवरून जाणारा वहिवाटीचा रस्ता अडवून जीवे मारण्याची धमकी दिली जातीये, असा आरोप प्रभाकर चेडे यांनी केलाय. पाझर तलावाच्या भिंतीवरून सामायिक शेतामध्ये जाणारा रस्ता दोघा शेतकऱ्यांनी अडवलाय. तर या धमकीमुळे शेतकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून रस्ता खुला करून द्या, अन्यथा तहसीलसमोर आमरण उपोषण करू, असा इशारा प्रभाकर चेडे यांनी दिलाय. शेवगाव तालुक्याच्या चेडे चांदगाव येथील गट नंबर अठ्ठावीसमध्ये प्रभाकर रामभाऊ चेडे आणि सुनीता सुभाष चेडे यांची सामायिक शेती आहे. शेतात जाण्यासाठी पाझर तलावाच्या भिंतीवरून गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून वहिवाटीचा वडिलोपार्जित रस्ता आहे. तर या रस्त्यालगत असणारे परमेश्वर भगवान चेडे आणि संभाजी भगवान चेडे हे दोघे शेतकरी या वडिलोपार्जित रस्त्यावरून जाऊ देत नाहीत, तर महिलांना पुढे करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत आहेत. त्यामुळं आम्हाला शेतात जाता येत नसल्यानं आमचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. तहसीलदारांनी आम्हाला आमचा वडिलोपार्जित रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा आम्ही गुराढोरांसह चोवीस नोव्हेंबरपासून शेवगावच्या तहसीलसमोर आमरण उपोषणाला बसू, असा इशारा निवेदनातून प्रभाकर चेडे या शेतकऱ्यानं दिलाय.
मी अठ्ठावीस गट नंबरमधून गाडी बैल घेऊन येत असताना परमेश्वर भगवान चेडे त्याची मंडळी आणि त्या परमेश्वर चेडे त्याचा संभाजीचा मुलगा मुन्ना हे दोन चार जण पळत पळत आले, मला आडे झाले, काठ्या कुरडीने फावडं घेऊन आला खांद्यावर, तर मला मारण्याची धमकी, माझ्या गाडी बैलाला आडा झाला, गाडी माझी सोडून घेतली त्यांनी. आणि त्यांनी सोडून घेतल्यानंतर मी माझ्या मुलाला व भावाला बोलून घेतलं आणि मग मी त्याच्यातून सुटका करून शेनी निघून आलो. आणि मग त्याच्यानंतर मला शिवीगाळ त्याच्या मंडळीनं गचंडी दिली आणि तिनं लोटलं, तरी मी काहीच बोललो नाही. इतर मग त्यांनी जर उद्या माझ्या जीवाला काही जर कमी जास्त झालं याला शासन जबाबदार, जर नाही याची तरतूद केली तर मी चार दिवसाच्या नंतर उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे.
मी सुभाष रामभाऊ चिडे, राहणार चिडे चांदगाव. आमचे क्षेत्र गट नंबर अठ्ठावीसमध्ये आहे. आमचा हा हा तळ्याच्या पाझर तलावून रस्ता होता चाळीस वर्षापासून. हे परमेश्वर भगवान चेडे, संभाजी भगवान चेडे, त्यांचा मुलगा अविनाश संभाजी चेडे हे समज रस्त्याने जाताना येताना रस्त्यात दांडके घेऊन बसते, हाणामारी करते, हा मारू म्हणते.
हे तहस तहसीलदार साहेबांनी आम्हाला हे रस्ता आठ दिव- दिवसाच्या आतमध्ये खुला करून द्यावा. आम्ही तसं त्यांना निवेदन दिले, न- नाही दिलं ते नाही झालं तर आम्ही चोवीस तारखेला आमरण उपोषणाची तयारी पण केलेली आहे.
आमच्या जीविताला संबंधित व्यक्तींपासून धोका असल्यानं आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणीही प्रभाकर चेडे यांनी केली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.